भावा बहिणींनो, आता कसं आहे, पाणी येत आहे बाहेर खूपच. आता दहा बारा दिवस झाले का पंधरा दिवस होती का पाणी अजिबात जातच नाही आहे. तर आता दवाखान्यात जायचं आहे. तर आता पाहिले काल दुःख झालं तर मया, मी पडली होती काल, तर पाय दुःख झालं तर मला आता दवाखान्यात जायचं आहे. त्या पाणी थांबतच नाही, आता कसं जावं ना का जावं तर काही पटत नाही आहे मला आता.
भयानकच पाणी आहे आता, दहा बारा दिवस झाले का काका भक्कमच पाणी आहे आता, काही पटून नाही राहिलं आमच्या गावाकडं आता.
तर रात्री रात्री आता बामगीन लावली, थोडीशी फारसुली नव्हती, आम्ही बकऱ्यासाठी आणून ठेवतो, तर ते फारसुलीन लावली, तर दुखतच आहे.
तुमच्याकडं कसं आहे का आता? हां, सुमित्रा गेली ती निंदाले तर आली लगडत लगडत, म्हणलं काऊन लगडते म्हणलं, कुठं का पडली म्हणते, कुठं पडली बा?
येता येता रस्त्यानं पडली मी, गोट्यावर पाय ठेव मांडला, असा माय पाय ठेवल्याबरोबर पाय त्यांना गोटा गंडून गेला. तशीच मी उबड्या तिबड्या पडली. मग उठली कशी तरी, पूर्ण भरभूर झाली, अंग पूर्ण भरलं, अशी उबड्याच पडल्यावर हे ढोकरटा लागलं, येतं लागलं येतं लागलं.
म्हणलं पाहून चला आता.
आणि मग उठली, पुसपास धुदा केला न आली मग लंगडत लंगडत घराकडे. असं जाऊशा वाटत नाही मला, असा लढा लागा नाही खूपच, म्हणजे खूपच बेकार वाटलं पडली तर, दुख आलं माझ्या पाहिले खूपच.
खराब रस्ता आहे ना, दुःख येऊ नाही या पाहिले ना लय आता आता चालला आता येईल मग कोणता बाम लाव, औषध तेल लाव, हे चालू आहे आता.
रातून गिन खूप रातून गिन खूपच दुःख भराकलं. तर हो आता ते
जातो म्हण म्हणता आता काय कड दवाखान्यामध्ये तर पाणीच जमू देत नाही. बघा तुम्हाला दाखवतो कसा पाणी आहे, भक्कमच पाणी आहे आमच्याकडे. काय करा, फोन घ्या आता, फोन घ्या, फोन घ्या, बघा कसा पाणी आहे. आता थोडंसं थांब कमी आहे, मग आता भक्कम होता, मुसळ झाला होता मग आता पाऊस, पण येते आता गावागावा कमी जास्त कमी जास्त चालते आता. असं आता आहे. आता तुमच्याकडे कसं आहे का आता पाऊस? आता काही पटून नाही आलं. आता मी पाटवडीची भाजी केली होती भाऊ बहिणींना, सुमित्राची आवड होती, लदी झाली झाली सुमित्रा म्हणे कोंबड्यान कोंबड्यान कोंबड्यान. आता आमच्या शेतीचं कामधाम चालू आहे, तिथंच तर आता मी नोकरीत तेरावा महिना पंप घेतलं एक अशी ते पुन्हा खतामध्ये अळ्या झाल्या होत्या, शेणखत टाकला मी डायरेक्ट, तिथं अळ्या होत्या, होमी नावाच्या अळ्या होत्या, त्या पडल्या होत्या. त्यामुळे हेच पैसे कमतरता कुठं आणते म्हणलं कोंबड्या फोंबड्या म्हणलं. तर सुमित्रा म्हणे पाटवडी भाजी तरी करतो म्हणे. आज सुमित्रानं पाटवडीची भाजी केली, लंगडत लंगडत केली भाजी कसं तरी खाली. आता आम्ही कसं तरी पाटवडीच्या कोंबड्याच्या मटणाच्या भाजीचे ताण आणि जे भूक लाग मट मटणाची जे आवड होती ते पाटवडीच्या भा भाजीवर आम्ही निभावून टाकली. झालं बा आज आमचं सुमित्राचं.
आता लंगडत लंगडत केला मी ना स्वयंपाक, आता जेवण गिन केलं, आता भांडे जमा करून ठेवून दिले. आता भांडे बापूले आणून ठेवू म्हणलं, बाहेर घासतो म्हणलं. बापू म्हणे थांब आई म्हणे पाणी येत आहे म्हणे, पुन्हा पडशील म्हणे, तर मग मग घासतो म्हणलं, बरं जाऊ दे म्हणलं.
हां
आता बसली मी थोडीशी आराम करत, पुन्हा लावली फारसुलीन पाहिले आणि आता बसली आता.
पाणी चालू आहे.
असं आहे भावा बहिणीनं, पाणी तर पाणी खूप बस अजिबात नाही थांबत आहे, रोज पाणी येते, रोज पाणी येते, त्रास येऊन गेला पाण्यापायी. असं वाटतंय का पाणी का असं वाटतं की आता पाणी कवा जाते.
भाव का
आमच्या वा रानात तर रानात खूपच गचाटा झाला. हा पाण्यापायी डवरण पडू दिलंच नाही.
भक्कमच झाला गचाटा.
एकच डवरण पडलं, दुसरं काही डवरण पडत नाही आहे.
फवारण्या करू देत नाही, निंदन करू देत नाही.
आता
आता बघा, हा हा पाहून घ्या, पाहून घ्या, तिथे ते कसं गर्दी पहा त्याचं. पहा आता भानगड नाव नाव दिमाग खराब होऊन गेला आमच्या घरापायी.
पूर्ण हे घर पाचरलं आमचं आता.
पूर्ण भीती आहे ना, वल्ल्या वल्ल्या होण्या पूर्ण भीती. काय करावं आता? हां, अशी वाला भानगड आहे आता.
काहीच समजत नाही आता.
आणि त्या घरात तर नुसती वास सुटली आणि येते लागली आता वास सुटायला आता. ते घर पहिले होती बोलशी गेल्या वर्षीपासून त्या वल्ल्यानं. यावर्षी आता यावर्षी वास कमी वेळ लागला सुटायले, पण आता सुटतंय वास थोडी थोडी.
तिकून घर.